भारताचे सरन्यायाधीश, Chief Justice of India C J I, हे भारतीय न्यायव्यवस्थेचे सर्वोच्च पद आहे. MPSC परीक्षेच्या तयारीसाठी या पदाबद्दलची संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे आहे. नेमणूक आणि पात्रता. भारताच्या राष्ट्रपतींद्वारे सरन्यायाधीशांची नेमणूक केली जाते. या पदासाठी पात्र असणाऱ्या व्यक्तीने खालीलपैकी एक अट पूर्ण करणे आवश्यक आहे. उच्च न्यायालयात किमान पाच वर्षे न्यायाधीश म्हणून काम केलेले असावे. उच्च न्यायालयात किंवा सलग दोन किंवा अधिक उच्च न्यायालयांमध्ये किमान दहा वर्षे वकील म्हणून काम केलेले असावे. राष्ट्रपतींच्या मते तो एक नामांकित कायदेतज्ज्ञ, डिस्टिंग्विश्ड ज्युरिस्ट असावा. शपथ आणि राजीनामा. सरन्यायाधीशांना राष्ट्रपतींद्वारे शपथ दिली जाते. ते आपला राजीनामा राष्ट्रपतींकडे देतात. कार्यकाळ आणि पदमुक्ती. सरन्यायाधीशांचा कार्यकाळ पासष्ट वर्षांपर्यंत असतो. कार्यकाळ निश्चित केलेला नाही, परंतु त्यांना महाभियोग, इम्पीचमेंट प्रक्रियेद्वारे पदावरून दूर केले जाऊ शकते. ही प्रक्रिया संसदेत सुरू होते. पदमुक्तीसाठी काही विशिष्ट कारणे आहेत, जसे की गैरवर्तन, मिसबिहेवियर किंवा असमर्थता, इनकॅपॅसिटी. अधिकार आणि कार्ये. प्रशासकीय प्रमुख. सरन्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे प्रशासकीय प्रमुख असतात. ते खटल्यांचे वाटप आणि न्यायाधीशांच्या नेमणुकीसंबंधी निर्णय घेतात. न्यायिक प्रमुख. ते घटनापीठाचे अध्यक्ष असतात आणि महत्त्वपूर्ण प्रकरणांची सुनावणी करतात. राष्ट्रपतींचा सल्लागार. राष्ट्रपतींना काही महत्त्वपूर्ण कायदेशीर बाबींवर सल्ला देतात. कार्यकारी सरन्यायाधीश. राष्ट्रपती गरज पडल्यास हंगामी सरन्यायाधीशांची, ॲक्टिंग चीफ जस्टिस, नेमणूक करू शकतात, जर विद्यमान सरन्यायाधीश अनुपस्थित असतील किंवा त्यांचे पद रिक्त असेल. सध्याचे सरन्यायाधीश. सध्याचे भारताचे सरन्यायाधीश माननीय श्री धनंजय यशवंत चंद्रचूड आहेत. ते भारताचे पन्नासावे सरन्यायाधीश आहेत. महत्त्वाचे मुद्दे. भारतीय संविधानातील अनुच्छेद एकशे पंचेचाळीस, आर्टिकल एकशे पंचेचाळीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे नियम आणि कार्यपद्धती निश्चित करण्याचे अधिकार सरन्यायाधीशांना दिले आहेत. अनुच्छेद एकशे चोवीस, आर्टिकल एकशे चोवीस सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापना आणि रचनेबद्दल माहिती देतो, ज्यात सरन्यायाधीशांच्या नेमणुकीचा उल्लेख आहे. एकोणीसशे पन्नास साली भारताचे पहिले सरन्यायाधीश न्या. हरिलाल जेकिसुंदास कान्या, एच जे कान्या होते. सरन्यायाधीश पदावरील व्यक्तीची निवड करण्याची पद्धत कॉलेजियम कॉलेजियम प्रणालीद्वारे होते, ज्यात सर्वोच्च न्यायालयाच्या वरिष्ठ न्यायाधीशांचा समावेश असतो. सरन्यायाधीशांना पदमुक्त करण्यासाठी संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये दोन छेद तीन बहुमताची स्पेशल मेजॉरिटी आवश्यकता असते. ही प्रक्रिया खूप कठीण आहे आणि आजपर्यंत एकाही सरन्यायाधीशांना अशा प्रकारे पदमुक्त केलेले नाही.